बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. मुखेडच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच रॅलीला तुफान प्रतिसाद. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. 1 ऑक्टोबर रोजी शिवसेना जनसंपर्क कार्यालय मुखेडपासून सुरू झालेल्या परिवर्तन महारॅली चा समारोप मशनेर येथे झाला. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करीत ठिकठिकाणी या रॅलीचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राची लोककलेने आणि महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली.
या तालुक्यात रस्त्याचे, बेरोजगारांची, सरकारच्या योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी बालाजी पाटील खतगावकर यांना निवडून द्यायचा आहे. खतगावकर प्रत्येकाची व्यथा जाणून घेत असून ते 2 वर्षांपासून विकासाचा आराखडा तयार करत आहेत. विकास करायचा असेल तर बालाजी पाटील खतगावकर यांना निवडून द्या. ही लढाई कोणत्या पक्षाची नसून सर्वसामान्य माणसांची आहे. ते जनतेचे, शेतकरी, बेरोजगारांचे आणि महिलांचे प्रश्न सोडवण्याचे उमेदवार आहेत. आतापर्यंत निवडून आलेल्यांनी आतापर्यंत काय केले?
मतदारसंघातील गरीब माणसांपर्यंत बालाजी पाटील खतगावकर पोहोचणार आहेत, असे प्रतिपादन श्री सुभाषराव काटे यांनी केले. मुखेडमध्ये धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती तयार झाली आहे. परिवर्तन हे मतदानाच्या रूपाने झाले पाहिजे. पैशाच्या जोरावर लोकप्रतिनिधी सत्ता भोगत आहेत. सत्तेची भूक असलेल्या माणसाची नशा बालाजी पाटील खतगावकर उतरवू शकतात. हाटकर समाजानंतर लिंगायत समाजाचे मतदान आता बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी आहे, असे श्रावण नरभागे यांनी स्पष्ट केले. ही इतिहास घडवणारी रॅली आहे. मतपेटीतून राजा निर्माण होतो. आम्ही पळणारे नाही. बालाजी पाटील खतगावकर यांच्यासारखा हिरा तालुक्याला लाभला आहे. येणाऱ्या काळात त्यांच्याकडून विकास होऊ शकतो. त्यांना आपल्याला आमदार करायचे आहे. येथे सर्वसामान्यांची बिकट परिस्थिती झाली आहे. हजारो लोकांचे काम त्यांनी केली. सगळ्या क्षेत्रात मुखेड तालुक्याचे नाव येणाऱ्या काळात पुढे येईल. स्वातंत्र्य मिळूनही तालुक्याचा विकास झाला नाही. अनेकांना निवडून दिले तरी हा भाग विकासापासून वंचित राहिला आहे. तुमच्यावर कोणतेही संकट येऊ द्या, तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर बालाजी पाटील खतगावकर त्यासाठी खंबीर असतील. जर ते निवडून आले तर त्यांच्याकडून लेंडी धरणग्रस्तांसाठी 11 लाख रुपये घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असे आश्वासन श्री व्यंकटराव पाटील दिले. तालुक्याची परिस्थिती भयानक झाली आहे. येथे अजून रस्ते नाहीत, दवाखाना नाही. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण, पण येथे MIDC नाही. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी मुखेड तहसील कार्यालयाजवळ जागा निश्चित करण्यात आली आहे.
मशनेरचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय शांत राहणार नाही. येथील सर्व समस्या दूर करून देवस्थानाला पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. कोणीही खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करू नये, असे यावेळी स्पष्ट केले. तसेच खतगावकर यांनी मशनेर देवाच्या आशीर्वादाने मुखेड आणि कंधार विधानसभा क्षेत्रातील सर्व समाज बांधवांच्या विकासाची शपथ घेतली.
यावेळी व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद
नांदेड, अशोक पाटील रावीकर, माजी सभापती, शंकर पाटील लुटे, शिवसेना ज्येष्ठ नेते, डॉक्टर रामराव श्रीरामे, माधव पाटील बामणीकर, मशनेर देवस्थान प्रमुख, सुभाषराव काटे, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख लातूर, मीराताई मुंडे, शिवसेना तालुका प्रमुख, गुणवंतराव पाटील हंगरगेकर, शेतकरी नेते, शिवराज पाटील मसलगेकर, शेतकरी नेते, काशी पाटील हाक्के, श्रीकांत काळे, सरपंच बेन्नाळ यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ देखील उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, मुखेड कंधार विधानसभेसाठी या ठिकाणी पाहू शकता, इच्छुक उमेदवार म्हणून बालाजी पाटील खतगावकर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड विधानसभेसाठी आणि कंधार विधानसभेसाठी प्रचंड असे सभा घेत आहेत आणि त्यांच्या सभेला खूप मोठा प्रतिसादसुद्धा मिळत आहे. आणि आज पाहू शकता, मुखेड ते मशनेर इथपर्यंत परिवर्तन महारॅलीचं आयोजन करण्यात आला होता आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण दोन्ही तालुक्याचे नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये खूप लांबून या ठिकाणी उपस्थित झाले होते. साहेब, आज आपण आजची जी रॅली काढण्यात आली त्याबद्दल आपल्याला कसं वाटतंय? या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण दररोज आयोजन
नमस्कार. मी स्वतः काही आयोजन करत नाही आहे, मी आपल्याला खुल्या मनाने सांगू इच्छितो. परंतु मुखेड कंधार विधानसभेचे जे सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत, जे मान्यवर आहेत, त्यांच्यामध्ये असं एक चर्चा झाली होती की आपण मशनेर देवाचं दर्शन घेऊन 1 तारखेपासून आपण भव्य दिव्य समाज जागरणाचं काम आणि लोकांपर्यंत जाण्याचं काम करूया. मग त्या चर्चेच्या माध्यमातून याची परिवर्तन रॅलीमध्ये रूपांतरित झालं आणि हे लोक चळवळ झाली. आणि आम्ही मुखेडहून शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तिथून आम्ही निघालो. निघताना आम्ही तिथं 50 लोक होतो.
पण रस्त्यामध्ये इतके लोक जॉईन होत गेले, प्रत्येक गावामध्ये आमचा सत्कार झाला, प्रत्येक ठिकाणी JCBने फुलं टाकले, प्रत्येक ठिकाणी आतिषबाजी झाली आणि तो जो लोकांचा सहभाग वाढत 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 मसनेरला तर पाय ठेवायला जागा मिळत नाही अशा परिस्थितीत लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. असं कुठलंही नियोजन नव्हता. आम्ही 1 तारखेपासून मसनेरचं दर्शन घेऊन काहीतरी उदात्त हेतून एक सामूहिक काम करावं हा त्याच्या मागचा उद्देश होता आणि ते करताना याला परिवर्तन रॅली असं नाव दिलं गेलं.
बसा ये ना.
आणि निश्चितच लोकांच्या मध्ये जे नैराश्य आहे, मुखेडचा जो विकास झालेला नाही आहे, या ठिकाणी MIDC नाही आहे, लेंडीचा विकास झालेला नाही आहे, या ठिकाणी रस्त्याची कनेक्टिव्हिटी झालेली नाही आहे, शैक्षणिक चांगले संकुल नाही आहेत, आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, तर हा परिवर्तन आपल्याला मुखेडमध्ये करायचा आहे. समाजामध्ये एक प्रकारची भीती आहे, रोष आहे, तो कुठेतरी दूर करायचा आहे आणि मुखेड आणि कंधार विधानसभा क्षेत्रामध्ये एक चैतन्याचं वातावरण तयार करून, विकासाचं वातावरण तयार करून, समता बंधुभावाचं वातावरण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी आजची ही परिवर्तन रॅली होती.
आपण महायुतीचे उमेदवार आहात, आपण महायुतीमधून उमेदवारी मागत आहेत आणि त्या ठिकाणी रनिंग आमदार हे महायुतीतले भारतीय जनता पार्टीचे आहेत, तर आपण त्यांना विरोध करत आहोत का?
मला त्याची कल्पना आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काही स्वतःचे अधिकार आहेत. मी कुणाला विरोध करत नाहीये. जनता जनार्दन जे ठरवतं ते होणार आहे. महायुतीमधूनच मी सुद्धा उमेदवारी मागत आहे, माझा तो हक्क आहे, कारण घटनेने मला अधिकार दिलेले आहेत. आणि मी जे मंत्रालय स्तरावर किंवा आतापर्यंतच्या प्रशासकीय सेवेत जे काम केलेलं आहे आणि लोकांचा जो सहभाग आहे आणि या मुखेडमध्येच माझं आश्रमशाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे, या भूमीतूनच मी घडलेलो आहे, त्यामुळे या भागाचा जो गेल्या 75 वर्षामध्ये विकास झालेला नाही आहे आणि त्या अनुषंगाने सर्वपक्षीय लोकांची मागणी माझ्या नावाची आहे, आपल्याला ती आता माहीत झालेलीच आहे. तर त्यामुळे मी इथं येणाऱ्या विधानसभेला उमेदवार आहे आणि माझे जे वरिष्ठ आहेत आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सर, आदरणीय अजितदादा पवार साहेब हे मला चांगल्या पद्धतीने माझ्या कामाला समजून आहेत.
थोडं इथं बसतो तिकडे सरकार.
आणि महायुतीमध्ये कोण आहे किंवा कोण नाही याच्यापेक्षा कोण निवडून येतं हे फार महत्त्वाचं आहे आणि निवडून येणाऱ्याला निश्चित संधी मिळेल अशी अपेक्षा आहे, म्हणून हे काम आम्ही करत आहोत.
आपण उमेदवारीसाठी मुखेड कंधार हाच विभाग का निवडलात? याच्याऐवजी नायगाव सुद्धा होतं आणि 9 विधानसभेपैकी तुम्ही मुखेड आणि कंधारच का निवडलात उमेदवारीसाठी?
हा जरी मी बिलोली मतदारसंघात असला तरी माझं खरं बालपण आणि खरं आयुष्याची सुरुवात मुखेडमधून झालेली आहे. मी 10वीपर्यंत शिक्षण वसंतनगर कोटग्याळ आश्रमशाळेत शिकलेलं आहे. माझ्या जीवनाची बांधणी हे मुखेडमधून झालेली आहे. 1 2 नाही 5000 माझे मित्र मुखेडमध्ये आहे. माझ्या आयुष्याच्या सातवीपासून असेल, चौथीपासून असेल, मी एकाही मित्राला सोडलेलो नाही. आज महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेमध्ये आम्ही कमीत कमी 400 अधिकारी आहोत, त्यापैकी मुखेड कंधारचे तर 10-15 आहेत. म्हणून मुखेडमध्ये मी गेले 40 वर्ष यांच्या सुखदुःखामध्ये, यांच्या चांगल्या आनंदाच्या कार्यक्रमामध्ये, यांचे उत्कर्षाचे गोष्टी असतील, या सगळ्यात मी सहभाग घेतलेला आहे. आणि मुखेडबद्दल एक माझं विशेष नातं आहे, म्हणून मुखेडमधून मी हे काम करण्याचं ठरवलं. आणि मुखेडमधून भारतीय जनता पार्टीची खूप मोठी फळी माझ्या पाठीशी आहे, शिवसेनेची पूर्ण फळी माझ्या पाठीशी आहे, राष्ट्रवादीचे लोक माझ्या पाठीशी आहेत, काँग्रेसचे लोक माझ्या पाठीशी आहेत, एवढंच नाही तर विविध चळवळीतील शेतकरी संघटनेचे लोक माझ्या पाठीशी आहेत. एक चांगलं वातावरण, लोकांचा सहभाग माझ्या पाठीशी आहे. वास्तविक नायगावचा माझा असा कुठला काही संपर्क नाही आहे, म्हणून नायगावमधून मी मागण्याचा काही प्रश्नच नाही आहे.
माननीय मुख्यमंत्री
आमदार तुषार राठोड साहेब यांना येणाऱ्या मुखेड विधानसभेमधून पराजय करण्यासाठी आपल्याला मुखेड,
ऐकून घ्या, लोकशाहीमध्ये जय पराजय
माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या ना सर.
हे कुणाच्याही हातात नसते, हे जनता जनार्दनाच्या हातात आहे. आणि उद्या मी निवडून आलो म्हणजे मी आयुष्यभर मुखेडचा काही ताम्रपत्र घेऊन जगणारा नाही. बदल हे होतच राहणार. लोक आपण एक काय झालेलं आहे, एक मानसिक गुलाम झालेला आहे. जर आपला विकासच नाही झाला, कित्येक गावला बसेस नाही, रस्ते नाही आहे, विद्यार्थी शाळेला जाऊ शकत नाही आहे, लेंडी धरणाचा 40 वर्ष प्रश्न आहे, आपण कोण्या गोष्टीचा विचार करताय? आमची कुणाला हार करण्याची किंवा कुणाला पराजित करण्याची ही लढाई नाही आहे. मुखेडच्या सर्व समाज बांधवाचा विकास करण्याचा प्रश्न आहे, मुखेडचा विकासाच्या दृष्टीने आहे.
आपली लढाई ही विकासाच्या दृष्टीने जाणारी आहे.
तर कृपा करून तुम्ही कुठल्या राजकारणावर आम्हाला घेऊन जाऊ नका. आमच्या तोंडी कुणाबद्दलही एक अपशब्द येणार नाही. जे लोकांना अपेक्षित आहे आम्ही ते करणार आहोत.
40 वर्षापासून लेंडीचा मुद्दा हा रखडलेला होता, परंतु या ठिकाणी जेव्हापासून तुषार राठोड उमेदवार म्हणून निवडून आल्यापासून त्यांनी खूप सारे प्रश्न मार्गी लावले आहेत, निधी खेचून आणलेला आहे त्यांनी.
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, व्यक्ती व्यक्ती मला माहीत आहे ना, मी मुख्यमंत्री कार्यालयात काम केलेलं आहे. तुम्ही एकलारा, चांडोळा, राजुरा चला माझ्यासोबत जाहीर, मी तुम्हाला एक गाडी देऊन पाठवतो. आज मुक्रामाबाद रावी देगलूरचा रस्ता तुम्हाला भूषण आहे. कसला विकास म्हणता तुम्ही? मला काहीतरी तुमच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतं, मला ते अपेक्षित नाही आहे. आपण व्यक्तिद्वेष नाही आहे, आपण एकाच भावंडाचे एकाच घरचे कुटुंब आहोत. आदरणीय तुषार राठोड मला काही वेगळे नाही आहे, आमचे त्यांचे बी फार जवळचे संबंध आहे. पण जी गोष्ट झाली नाही ती झाली नाही. गेले 75 वर्ष ह्या शहराला किंवा ह्या भागाला MIDC नाही आहे, हे तुम्हाला मान्य आहे? एक सिंचनाचा कुठला मोठा प्रकल्प झालेला नाही, हे मान्य आहे तुम्हाला? नजीकच्या उदगीर मतदारसंघामध्ये आमचे मित्र बनसोड साहेब आहे, 35 बंधारे बांधलेले आहेत. आता गेल्या आम्ही 6 महिन्यामध्ये मी 15 बंधाऱ्याचं काम हाती घेतलेलं आहे. 1, 2 नाही 3 कॉलेजेस मुखेडला मंजूर केलेले आहे, सूतगिरणी मंजूर केलेली आहे, 2 दवाखाने आम्ही मंजूर केलेले आहे. हे विकासाची लढाई आहे. तर कृपा करून तुम्ही आपला एक माइंडसेट बदलून टाका की आपलं कुण्या व्यक्तीशी विरोध आहे.
आपला विकासाचं ब्लू प्रिंट काय असणार?
हेच सांगतोय मी, येणाऱ्या काळामध्ये इथं एक सीझन झाला तर लोक हैदराबाद आणि मुंबई पुण्याला जातात. दुर्दैव आहे, मी विद्यार्थी होतो आश्रमशाळेत, मी हैदराबादला जाऊन वीट भट्टीवर काम केलेलं आहे. आज त्याला 40 वर्ष झालेले आहेत, ती परंपरा अजून चालू आहे. मग ह्याला विकास म्हणायचा? हे कुठंतरी खंडित झालं पाहिजे. आपल्या लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. आज आपले लोक बाहेर जाऊन काय काम करतात? 10,000, 15,000, 20,000चं काम करतात. हे आपल्याला भूषण आहे. आपल्या लोकांना चांगल्या पद्धतीचे ITI मिळाले पाहिजे, आरोग्याचे शिक्षण मिळाले पाहिजे, टेक्निकल शिक्षण मिळाले पाहिजे, विद्युत दुरुस्तीचं काम माहीत होण्यासाठी त्याचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे. व्यवसायामध्ये आता कितीतरी विषय आहे, जर त्यांना तज्ज्ञ करून जर आपण बाहेर पाठवलं तर त्यांच्या पगारामध्ये 5 ते 10 पटीचा फरक पडू शकतो. ह्याच्याबद्दल कोणती कार्यशाळा घेतली का हो कधी कोणी? कुठल्या वरिष्ठाला किंवा उद्योग विभागाच्या लोकांना आणून लोकांना काही समजून सांगितलं का? केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत. आज मराठा समाजासाठी सारथी आहे, आज OBC समाजासाठी बार्टी आहे, आज SC ST समाजासाठी महाज्योती आहे, आज मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे विकास आर्थिक मंडळ प्रशिक्षण संस्था आहे. हजारो कोटीची तरतूद आहे, लेकरांना शिक्षणाची त्याच्यामध्ये तरतूद आहे, लेकरांना स्कॉलरशिपची तरतूद आहे, कोणी शिकतं तर त्याला बाहेर देशाला पाठवण्याची तरतूद आहे, व्याज विरहित भांडवल व्यवसायाला भेटणार आहे. मी आज मुखेडमध्ये 200 सभा घेतलेल्या आहेत. मी सगळ्या समाज बांधवाला प्रश्न करतो, या योजनेपैकी कोणी लाभार्थी आहे का? एक मायचा लाल कोणी भेटत नाहीये. म्हणजे हा विकास आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे देव जाणे. आपल्याला एक मराठाचं उदाहरण देतो मी. गेल्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सारथीच्या माध्यमातून मराठा बांधवाला स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी 10,000 कोटीचा भाग भांडवल दिलेला आहे, 1,000 कोटीचा व्याज भरलेला आहे. असं हे सगळ्या महामंडळात आहे. मी मराठा समाजाचा आहे, मी 200 सभा मराठा समाजाचे घेतले, एक सिंगल लाभार्थी मला भेटलेला नाहीये. हा विकास आहे.
याच्यातून कुठेतरी आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. आपण मानसिक गुलाम झालं नाही पाहिजे. माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, आपण प्रेसचे प्रतिनिधी आहात, तुमचा डोळा म्हणजे शंकराचा डोळा असतो. तुम्ही खरं चित्र लोकांच्या समोर आणलं पाहिजे. आमची लढाई कुण्या व्यक्तीशी नाही आहे. या भूमीनं आम्हाला जे मोठं केलं आहे, या भूमीला काहीतरी करावं. आणि इथले जे सगळे मान्यवर माझ्या पाठीशी तुम्हाला दिसून येतात, समाज एवढा मोठा पाठीशी दिसून येतो, ह्याच्यातून आपल्या सामान्य बांधवाचा विकास करावा, आपल्या भागाचा विकास करावा. या भागामध्ये ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्या आणाव्यात, हाच आमचा शुद्ध हेतू आहे आणि हाच आमचा परिवर्तनाचा नारा आहे. ह्याच्यापेक्षा आमचं कुणाला द्वेष किंवा कुणाला पाडणे, कुणाला कमी लेखणे हा आमचा उद्देशच नाही. आम्ही एकमेकाचे मित्रही राहू शकतो, भविष्यात आम्ही एकमेकाच्या सोबतीनं काम करू शकतो. आम्ही व्यक्तिद्वेष करणारे लोक नाही आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, जर या ठिकाणी महायुतीकडून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली नाही तर आपण अपक्ष लढणार आहोत?
बघा, मला घटनेने दिलेले अधिकार आहेत. या घटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला त्याचे मूलभूत अधिकार आहेत. वेळ आल्यापरी मी ते जाहीर करेन. धन्यवाद.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी बालाजीराव पाटील खतगावकर हे होते आणि त्यांनी मुखेड आणि कंधार विधानसभेचा विकास करण्यासाठी एक धोरण निर्णय बांधलेला आणि त्यांच्यासाठी जनता संपूर्ण त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड आणि कंधार या विधानसभेमध्ये प्रचंड प्रतिसाद देत आहेत. आज आपण पाहू शकता, प्रचंड प्रश्नावर त्यांनी क्वेश्चन चिन्ह लावलेलं आणि सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं त्यांनी अधिवचन दिलेलं. आज आपण पाहू शकता, मशनेर देवस्थान या ठिकाणी येऊन त्यांनी देवाची सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीची या ठिकाणची परिसराची अवस्था आहे ते सुद्धा या ठिकाणी जाणून घेतलं आणि संपूर्ण विकास करण्याचं ध्येय धोरण त्यांनी या ठिकाणी बांधलेलं आणि अनेक वर्षापासून ते अधिकारी असलेले आहेत आणि त्यांच्या हातातून अनेक कार्य चांगल्या पद्धतीचे घडलेले आहेत आणि याच्या पुढे सुद्धा चांगल्या प्रकारचे कार्य घडून आणीन असे त्यांनी अधिवेशन या ठिकाणी दिलेलं आहे. कॅमेरामॅन उमानसोबत मी साग पटेल, NCN news TV, Deglur.
नमस्कार, धन्यवाद.